भारतीय घटनेचे शिल्पकार, संविधान निर्माते, ज्यांच्या संविधानामुळे आज हा सोहळा इथे पार पडत आहे. कारण संविधानामध्ये, घटनेमध्ये त्यांनी असं सरकारी कर्मचाऱ्यांना जेव्हा सेवा लागते आणि त्याला सेवामुक्तीचा कार्यकाळ ठरवलेला आहे आणि त्याला त्यानंतर पेन्शनही ठरवलेली आहे. असे आपले संविधान निर्माते परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना, यांच्या प्रतिमेस प्रथम मी त्रिवार वंदन करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, कल्याण आगाराचे आगार व्यवस्थापक आयुष्यमान भोये साहेब, त्याचप्रमाणे सत्कार मूर्ती आमचे स्नेही, आमचे जवळचे मित्र जयप्रकाश चव्हाटे साहेब, त्यांच्या सुविद्य पत्नी आणि त्याचप्रमाणे आमची रेखाताई पाटील यांचा इथं सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. तसेच या सत्कार सोहळ्याला उपस्थित झालेले त्यांचे नातेवाईक मंडळी, मित्र परिवार आणि एसटी कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, सत्कार सोहळा म्हटलं की फार अविस्मरणीय क्षण आहे. कारण एसटी महामंडळामध्ये जयप्रकाश चव्हाटे यांनी जवळजवळ 35 वर्ष आणि 7 महिने अशी प्रदीर्घ सेवा केलेली आहे आणि ते वाहक या पदावर त्यांनी काम केलेले आहे. आणि वाहक या पदावर काम करीत असताना अत्यंत कसरत करावी लागते, कारण सर्व गोष्टीचा सामना त्या वाहकाला करावा लागतो. प्रवासी, अनेक तऱ्हेचे प्रवासी असतात, त्यातून गाड्यांचे कधी कधी ब्रेकडाऊनचं प्रमाण होतं. बऱ्याच ठिकाणी अशा काही प्रकार होतात. त्या सर्वांच्या संकटाशी सामना करत ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडावी लागते. अशा प्रकारे त्यांनी ही सेवा त्यांनी केलेली आहे. आणि ती सेवा त्यांनी एवढी प्रदीर्घ करण्याच्या मागचं कारण म्हणजे की त्यांची पत्नी सुद्धा आहे, कारण पत्नीने त्यांना वेळोवेळी साथ दिल्यामुळे त्यांनी त्यांची सेवा पूर्णपणे पार पाडलेली आहे. त्याचप्रमाणे अंतिम सेवा, दुसऱ्या सेवामूर्ती म्हणजे आमची रेखाताई पाटील. आता रेखाताई पाटील म्हणजे ही आमची भगिनीच आहे, फार जुनी भगिनी आहे, पण ती भावाला विसरली, तिने काही आम्हाला सांगितलं नाही. तरी सुद्धा मी माझं कर्तव्य समजून आलेलो आहे. असू दे, हरकत नाही. रेखाताई पाटीलचा परिचय द्यायचा म्हटला तर रेखाताई पाटीलचं आयुष्य कष्टमय आयुष्य आहे, कष्टाळू आयुष्य आहे. कारण का, तिचे पती सुद्धा आपल्या एसटी मध्ये होते, होते ना? तिचे पती आपल्या एसटी महामंडळात होते, भिवंडीला होते. काही कारणास्तव ते वारल्यामुळं, निधन झाल्यामुळं त्यांच्या जागेवर तिची नेमणूक करण्यात आली. स्वच्छक या पदावर तिनं काम केलं, अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं. कारण का, तर तिला त्यावेळेस कामाची गरज होती, मुलं लहान होती, प्रपंचाचा भार तिच्या अंगावर आला होता आणि अशा परिस्थितीमध्ये तिनं ही एसटी महामंडळातली स्वच्छक या पदावरची सेवा तिनं पूर्ण केली आणि तिने सुद्धा 33 वर्षाचा टप्पा गाठलेला आहे.
अशा प्रकारे या दोन्ही व्यक्ती ज्या आहेत त्या अत्यंत प्रामाणिक आणि मनमिळाऊ आहे. आणि माझा तर यांच्याशी अगदी जवळून संबंध आलेला आहे. आम्ही कधी भांडलो पण, सगळं सगळं केलं, परंतु आम्ही एकमेकाला आजपर्यंत तुटलेलो नाही, हे सांगण्यासारखी गोष्ट आहे. आणि ह्या ठिकाणी जेवढे बसलेले आहेत आमच्या पाटील मॅडम वगैरे सगळे, हे सगळे जुनीच माणसं आहेत. आणि आजही मी सेवानिवृत्त झालेलो आहे, मला आज 5 वर्ष पूर्ण झालेले, 5 वर्ष हे 5 वर्ष लागलेले, तरी सुद्धा तुमचं भाग्य किंवा आमचं नशीब म्हणा की आजपर्यंत आम्ही तुमच्या सेवेत येतोच आहे. बघू पुढे किती दिवस येता येईल ते, पण जोपर्यंत मी चांगला आहे तोपर्यंत आपल्या या कार्यक्रमाला मी येतच राहणार बरं का पाटील मॅडम. हा, आठवण येतो. तर असा सत्कार सोहळ्याचे जयप्रकाश हे अत्यंत चांगली व्यक्ती, चांगला माणूस आणि अशा या शुभप्रसंगी मी त्यांना त्यांच्या पुढील जीवनासाठी, पुढील त्यांचं जीवन चांगलं सुखा समाधानाचं निरोगी जावं, पूर्ण त्यांच्या परिवाराला निरोगी जावं व तसेच माझी रेखाताई, माझी बहीण आहे, तिला सुद्धा तिचं जीवन चांगलं जावं. तिला तर खूप कष्टाचं जीवन काढलेलं आहे आणि अशा ह्याच्यातून तिने तिच्या मुलाबाळांच्या चांगल्या पद्धतीने शिक्षण देऊन चांगल्या पद्धतीने लग्न कार्य करून चांगल्या मार्गाला लावलेले आहे. त्यामुळं तिला सुद्धा तिचं पुढचं उर्वरित जीवन हे चांगलं सुख समाधानाचं आनंदाचं निरोगी जावं अशी मी तथागत भगवान बुद्धचरणी प्रार्थना करतो आणि माझे मी दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय भीम, जय संविधान.